नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज टोमॅटो सूप बनवणार आहे. यासाठी मोठे आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर सुरुवातीला धुवून घेतलेत. देठ अशा पद्धतीनं काढून टाकायचे, कारण देठ खोलवर किडका असण्याची शक्यता असते आणि यासाठी मी अशा पद्धतीनं देठ काढत असते टोमॅटोचं. तर अशा पद्धतीनं फोडी बनवून घ्यायच्यात, कुकरमध्ये टाकायच्यात. तर थोडंसं पाणी टाकायचे, अर्धी वाटीच्या आकाराचं पाणी टाकलेलं आहे मी. चवीनुसार मीठ टाकायचे, झाकण लावायचे आणि मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केला, थंड होण्यासाठी कुकर ठेवलेला आहे. तर आता एकदम थंड असं झालेलं आहे टोमॅटो. आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर चाळणीनं चाळून घ्यायचे, बी आणि वरची साल वर राहते चाळणीच्या, यासाठी मी अशा पद्धतीनं चाळून घेणार आहे. तर लहान मुला मुलांना तर साधं मीठ टाकून दिलं तरी एकदम छान लागतं आणि चवदार पण लागते. तर आता एकदम छान असं चाळणीतून शोधून काढलेलं आहे. तर जेवढं पाणी लागायचं तेवढं टाकू शकता तुम्ही. तर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. गॅस चालू करायचा आणि वर कड कढई ठेवायची आणि कढईमध्ये बटर किंवा तूप टाकायचे. तर मी ते एक अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे. तेजपान टाकायचे, दोन लवंगा मिरे टाकायचे आणि दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि थोडेसे जिरे टाकायचे. आता हे सर्व तळून घ्यायचे आणि याच्यामध्ये जे टमाटर शोधून ठेवलेलं आहे चाळणीतून ते टाकायचे याच्यामध्ये आणि सूप तयार करायचे. गॅस मध्यम ठेवायचा आणि छान उकळी आणायची. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ आधी थोडंसं टाकलेलं आहे शिजताना. लाल तिखट टाकायचे, बेडगी मिरच थोडीशी. तर बघू शकता एकदम छान असं तयार झालेलं आहे टोमॅटो सूप. तर मी याच्यामध्ये थोडासा गूळ टाकलेला आहे. इथं मी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, थोडंसं पाण्यात विरघळून टाकायचे. तर एकदम छान हॉटेलसारखं सूप तयार होते. अशा पद्धतीनं कॉर्नफ्लॉवर टाकलेस आणि लगेच चमच्यानं हलवायचे.
तर बघू शकता एकदम छान असं घट्टसरपणा येते असं कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं. तर आता मी गॅस बंद करणार आहे आणि टोमॅटो सूप तयार झालेलं आहे. बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे. तर लवंग आणि तेजपान बाजूला काढून टाकलं तरी चालते, त्याचा फ्लेवर याच्यामध्ये उतरलेला असतो. तर मी याच्यात दुधावरची साय अशा पद्धतीने टाकलेली आहे थोडीशी. आणि याच्यावर थोडासा पुदिन्याचा शेंडा ठेवलेला आहे, तर बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.